तर आपलं ऑडियन्स विचारत होतं, तर मला इंस्टाग्रामला भरपूर मेसेज आले की रितु खरंच प्रेग्नेंट आहे का?
हम्म.
तर काय सांगू दे?
काय सांगत?
हम्म?
काय खरं ती सांग.
खुश खबर सांगा, खरं आहे का खोटं आहे काय मला?
तुम्हाला माहित नाही का?
हम्म?
तुम्हाला माहित नाही का?
तर मित्रांनो, तुम्हाला तर खरंच क- सांगायचं, म्हणजे खरीच गोष्ट सांगायची, रितु खरंच प्रेग्नेंट आहे का नाही?
खेळायलाच कोण नव्हतं.
तुला खेळायला कोण, तुला खेळायला तर बाळ येणार ना? हा,
तू खेळ.
तू बाळासोबत खेळणार? बाळाला नाही ना मारणार? खवळणार नाही ना बाळाला आपल्या? नाही ना खवळ.
केवढंसं तोंड करून बोलतोय हो माझं लेकरू.
ए पण नाही बाबा, ऐक की तुला सांगू का, हाय का नाही रितु?
हम्म.
तर मित्रांनो, तुम्ही जी म्हणजे कमेंट पण म्हणजे कमेंट पण आले मला इंस्टाला, कमेंट आलते, मेसेज आलते, पर्सनली मेसेज आलते, रितु ताई खरंच प्रेग्नेंट आहे का? तर मला तुम्हाला सांगायचं आहे. अय Aaru, काय करते बा तू इथं? बरं, आपल्या घरात कोण येणार रे पिलू? बाळ येणार रे. तुला कोण म्हणलं बाळ येणार आहे म्हणून?
माझी मम्मी.
तुझी मम्मी म्हणली. अ पिलू, मम्मी काल काय करत होती ग पिलू?
मम्मी.
काल काल बाहेर काय करत होती मम्मी? मम्मी बाहेर काय करत होती काल? उलट्या कोण करत होतं काल?
मम्मी.
मम्मी उलट्या करत होती. तर तू ही आपल्या कशी कर- कशी करत होती उलट्या, दाखव बरं.
अच्छा.
असं करत होती उलट्या. अय रितु, हो, ती काय करायला लागली?
काय
<laughs>
ती खरंच उलट्या करायला ना, नाही पोरगी.
ए Aaru, Aaru, ए पिलू, बरं ऐक, बरं बरं करू दे करू दे. बरं मी काय म्हणतोय, तर अ, तू बाळाला देणार नाही खेळायला टेडी? बाळाला टेडी खेळायला देणार ना? अगं आपल्या बाळाला टेडी देणार का तू खेळायला? इथं बसतंय बाळा म्हणती. होय रितु, तर आपलं ऑडियन्स विचारत होतं, तर मला इंस्टाग्रामला भरपूर मेसेज आले की रितु खरंच प्रेग्नेंट आहे का?
काय? हा. हम्म.
तर काय सांगू दे?
काय सांगत?
हम्म?
काय खरं ती सांग.
खुश खबर सांगा, खरं आहे का खोटं आहे काय मला?
तुम्हाला माहित नाही का?
हम्म?
तुम्हाला माहित नाही का?
तर मित्रांनो, तुम्हाला तर खरंच क- सांगायचं, म्हणजे खरीच गोष्ट सांगायची, रितु खरंच प्रेग्नेंट आहे का नाही ही गोष्ट मला तुम्हाला सांगायची. तर कुठे गेली रितु? अय रितु, कुठे गेली तू?
हाय हाय मी इथंच, कुठं जाणार?
तर तू सांगती का मी सांगू?
तुम्ही सांगा, मी तुम्हाला सांगितलं.
तू लवकर चल.
तुम्ही सांगा की.
का तुला लाज वाटते सांगायला?
हा.
तर मित्रांनो, खुशखबर आहे, खुशखबर, खुशखबर, खुशखबर. तर आमच्या दोघांसाठी खुशखबर, अजून आमच्या आरूसाठी.
पाडी मी.
अरे Aaru, तुला भारी वाटतंय ना आता?
हा, तिला खेळायलाच कोण नव्हतं.
अय तुला खेळायला कोण, तुला खेळायला तर बाळ येणार ना? हा,
तू खेळ.
तू बाळासोबत खेळणार? बाळाला नाही ना मारणार? खवळणार नाही ना बाळाला आपल्या? नाही ना खवळ.
केवढंसं तोंड करून बोलतोय हो माझं लेकरू.
ए पण नाही बाबा, ऐक की तुला सांगू का, आता मला आपल्याला बाळ झालं ना, तर मी बाळाला फिरायला नेणार बरं का भूर.
हा हा. अयो, आरूला.
Aaru नाही बाबा नेणार मी.
हा.
अय नाही घ्यायचं, नाही घ्यायचं तिला.
मला तू नेते, किती गोड बोलती.
हा.
मी माझ्या पिलूला घेऊन जाणार की माझं पिलू आहे की एवढं एवढं बारकं बारकं.
बाळाला तिथं बस.
म्हणजे बाळाला नाही घ्यायचं तो आपण. बाळ कुठे आहे Aaru?
अहो एका काकाला.
Aaru बाळ कुठे दाखव का? तुझं बाळ आहे, माझं नाही. हम्म?
बाळाला काकाला घेऊ.
तुला नाही घेता येत पिलू बाळाला काकाला, अजून बाळ यायचंय, तेवढ्यात किती नखरे करायला लागली.
अजून
तर मित्रांनो Aaru पण इतकी भरपूर खुश आहे ना की बोलायचं काम नाही. सारखं म्हणजे विचारते की पप्पा बाळाला मी बाळासोबत खेळणार बरं का, बाळाला मी काकाला घेणार, बाळाला मी जेवण चारणार, परत बाळाला तिची बाहुली देणार. ही जे खेळणे ही कुणाला देत नाही. आता विनोबाईची पोर आहे ती, विनोबाईच्या पोराला एक पण खेळणं देत नाही.
म्हणजे कोणालाच देत नाही,
तर अजून त्यांची खेळणं वरणं घेऊन येते. पण इथे काय म्हणते, इथं डायरेक्ट म्हणते की मी बाळाला खेळणी देणार, ही करणार, ती करणार.
त्यांची सगळी खेळणी घेऊन येते. दारात
तर आतापासूनच बघा Aaru किती खुश आहे. अजून सगळ्यात जास्त आम्ही खुश आहे, हाय का नाही रितु?
हम्म.
तर मित्रांनो तुम्ही जी म्हणजे कमेंट पण म्हणजे कमेंट पण आले मला इंस्टाला कमेंट आलते, मेसेज आलते, पर्सनली मेसेज आलते, रितु ताई खरंच प्रेग्नेंट आहे का? तर मला तुम्हाला सांगायचं आहे रितु खरंच प्रेग्नेंट आहे. रितु टेस्ट घ्यायला कुठे?
हो का इथे.
तर ही बघू शकता मित्रांनो बघा. तर मित्रांनो खरंच मी भरपूर खुश आहे, माझ्या लाईफमधली सर्वात मोठी खुशी आहे.
हा नको, हातात नाही घ्यायचं, नाही हातात नाही घ्यायचं.
मी दुसऱ्यांदा पप्पा बनणार.
तर तेव्हा पप्पा काय म्हणते
Aaru मी दुसऱ्यांदा पप्पा बनणार, मी अजून एकदा पप्पा बनणार. कसं तसं नसते करायचं पिलू, नाही करायचं.
कर.
आहे नको तू कशाला तसं करू ती
आ खेळती खेळते की
ती किती खुश आहे बघ की, म्हणजे जेव्हापासून ही पंखा लावतो आलो उकडा लागलोय.
पडशील पडशील, हळू हळू हळू. हम्म
तर मित्रांनो ही गोष्ट रितून माझ्यापासून लपवून ठेवली होती.
कर कर कर.
रितून मला ही गोष्ट सांगितली नव्हती. लय लय खोड आहे तू खरंच, तू या असली गोष्ट लप.
एक मिनिट, ती जाऊ द्या. आरूच्या टायमिंग कसं सांगितलं होतं का?
तर मित्रांनो हा ही गोष्ट
आरूच्या टायमिंग किती हो, दोन अडीच महिने माहित नव्हता.
म्हणजे मला हिने सांगितलं नव्हतं ना, कोण पण देत नव्हती ही गोष्ट. आरूच्या टायमाला पण सांगितलं नाही, आता पण नाही.
खरं तर पहिली गोष्ट तर कोणाला सांगतच नसतात.
अजून आम्हाला कमेंट पण आली होती, म्हणजे युट्यूबला कमेंट पण केली होती, तुम्ही ही गोष्ट सांगू नका म्हणून.
हा
पण नाही, युट्यूब माझी फॅमिली आहे, मी माझ्या फॅमिलीसोबत सगळ्या गोष्टी शेअर करतो. म्हणजे पहिल्यापासून सगळ्या गोष्टी शेअर करत आलोय, त्याच्यामुळे मी आत्ता पण गोष्ट शेअर केली. कारण तर व्हिडिओला कमेंट पण ए थांब की जरा, मी बोलतोय ना.
ए बाय खाना खातोय.
बाय खाना खाते बोलू दे की Aaru मला ग दोन मिनिटं. तर मित्रांनो बघितलं आहे किती खुश आहे. <laughs>
नाटके झाले तिची सगळी.
तरी बाळ किती मस्ती कर तू
ले
रितु.
हा
विनूभाईला ती काय असलं व्हिडिओ बघितल्यावर काय असणार आहे ना.
म्हणजे मित्रांनो घरात कुणालाच सांगितलं नव्हतं, आज कुणाला माहित पण नव्हतं, डायरेक्ट व्हिडिओ काढून टाकला. तर आता सगळ्यांना कळलंय, सगळी जर माहिती ना आमच्यापासून का लपवलं.
सगळ्या मलाच विलन करतात, मलाच.
पण नाही तुला लपवलं, तू चुकीचं केलं माझ्यापासून तर लपवलं.
अहो सांगतच नसतात हो.
हम्म.
हा तुम्ही बघा आता कमेंट करून सांगा तुम्ही सगळेजण लवकर सांगत असतात की नाही सांगत असतात.
तर मित्रांनो हिने मला सांगितलं, हिने मला सांगितलं सांगितलं
मी बरोबर केलं का चुकीचं केलं हे तुम्हीच कमेंट करून सांगा आता.
हा
हा मग तुम्हाला कळत, माझ्यावर विश्वास पडत. मी हाय की वर तिथे तिथं वर आहे.
Ritu आरूच्या टायमिंगचं पण हे जपून ठेवले ना, कुठे वरती ठेवलंय का?
हा
तर मित्रांनो आरूच्या टायमाचं पण आहे. आरू
आरूच्या टायमिंगचं पण किट आहे. तेव्हा तर ह्यांना माहितीच नव्हतं, अचानक भयानक मध्ये सांगितलंय. माणूस माणूस कोम्यातच ऐकून
अय किती खोडपत्री झाली बघ, किती किती खोड. अरे बास बास पिलू आता नको हा, बास पडशील का तू पिलू? नाही पडेल.
नाही पड
हम्म. तर मित्रांनो ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. आम्हाला आता दुसरं बाळ होणार आहे. आम्हाला म्हणजे Aaru तुला आता बाळ येणार खेळायला आपल्या घरामध्ये काय?
खेळायला.
हा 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 बाळासोबत खेळायचं काय?
बाळासोबत खेळू
बाळाला त्रास नाही द्यायचा. हा
देणार मारणार तू बाळाला?
नाही मारत ना? हम्म. कसं करती
काय करते
बाळा उठ म्हणती, बाळा उठ असं करते म्हणती.
बाळा उठ.
हम्म.
हा
तर आमची Aaru लय हुशार झाली आता. आता माझी Aaru लय हुशार, आता मी असं करते. Aaru तर सगळ्यांना म्हणा आमचं गाणं कुणी कुणी बघितलं म्हण बरं,
नीट नीट तोंडातून हात.
तोंड हात काढून बोल बरं.
आमचं गाणं मधनच ये. हा आता म्हण, आमचं गाणं कोणी कोणी बघितलं?
हा म्हण. तर मित्रांनो ही लय खुश आहे, ही सध्या डान्स मध्ये ही मग्न आहे. तर मित्रांनो आपलं नवीन गाणं लवकरच येते बरं का आपल्या चॅनलवरती.
हा
तर आता रेकॉर्डिंगला गाणं लावलंय आपण अजून ह्या टायमाला. ए थांब घ्या Aaru, अरे थांब मी काय सांगतोय. तर मित्रांनो लोकगीत आहे, म्हणजे असं सॅड सॉन्ग नाहीये, लोकगीत आहे आता, हाय का नाही? तर तू तू काहीतरी गोष्ट सांग आपल्या गाण्याबद्दल, काहीतरी गोष्ट सांग.
तुम्हाला खरंच आता हे गाणं जी दुसरं आहे ना तुम्हाला बघायला खूप आवडेल हो, कारण की जरा गाणं असं सॅड वगैरे नाही, खूप छान गाणं आहे आणि आम्ही त्याच्यात काहीतरी वेगळं पण करणार आहे, तर ती तुम्हाला बघायला खरंच नक्की आवडेल.
हम्म. तर मी
काय झालं
अजून मित्रांनो मी दुसरी कुठली पोरगी माझ्या गाण्यात घेत नाही, माझी बायकोलाच मी फक्त माझ्या बायकोलाच घेणार आहे गाण्यामध्ये, हाय का नाही? जरी प्रेग्नेंट
असं म्हणताय तसं काय मी.
तर मित्रांनो रितु Pregnant जरी असली ना तरी मी तिला गाण्यात घेऊन काम करणार आहे. अजून तुम्ही मला माहिती आहे तुम्ही जसं आपल्या पहिल्या गाण्याला सपोर्ट केला तसं तुम्ही आपल्या दुसऱ्या पण गाण्याला सपोर्ट करणार आहे. कारण तर आता काय तरी दुसऱ्यांदा वडील म्हणणार आहे, त्याच्यामुळे मी दुसऱ्यांदा दुसरं गाणं पण काढणार आहे आणि ते पण खुशीचं गाणं येऊ
हा यू एकदम जोरात काय
एकदम जोरात गाणं गाणं पण आणि आपलं बाय पण. <laughs>
तर आपल्या गाण्या दुसरं गाणं आल्यावर नक्कीच सपोर्ट करा आणि अजून तुमच्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या व्हिडिओ मध्ये आम्ही सांगू.
हम्म. तर मित्रांनो कमेंट करून सांगा की आम्हाला म्हणजे तुम्हाला काय बघायचंय, कशा टाईपची तुम्हाला म्हणजे <laughs> तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील ते कमेंटमध्ये टाका, त्याची उत्तर आम्ही व्हिडिओ मार्फत देऊ.
का? हा हा
तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. अजून बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर टाटा बाय बाय, पुढील ब्लॉग मध्ये भेटूया.
बाय बाय, परत मग भेटूयात.
Aaru चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब. हा तर मित्रांनो सबस्क्राईब करावं लागतं तुम्हाला आपल्या चॅनलला. टाटा टाटा बाय बाय कर,
तिला दम बरोबर.
असं म्हण, love you all, bye bye.